नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM video only एज्युकेशनमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सर्व मान्यवर, पूज्य गुरुजनवर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या राष्ट्रीय सणानिमित्त मी आपणास चार शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावेत अशी मी विनंती करतो. सन 1950पासून दरवर्षी आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामगिरीतून मुक्त झालो आणि भारताची राज्यघटना उदयास आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली. त्यांच्या या महान कार्याबद्दल त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यासारख्या अनेक थोर व्यक्तींनी घटनानिर्मितीत कार्य केले. जगात श्रेष्ठ आणि आदर्श म्हणून भारतीय राज्यघटना ओळखली जाते. 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला आणि 26 जानेवारी 1950पासून हे संविधान संपूर्णपणे लागू करण्यात आले. याच दिवशी आपल्या पवित्र मातृभूमीवर एका नव्या युगाचा प्रारंभ झाला. भारतात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हा दिन मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देशासाठी बलिदान दिलेल्या सर्व थोर व्यक्तींना मी वंदन करतो. तसेच या मंगलदिनी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी KM video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.